कुरुंदवाड पोलीस ठाण्यात सेवा बजावत असताना अरुण नागरगोजे या अडतीस वर्षीय पोलीस नाईकाचा हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं मृत्यू झाला. आज पहाटे पाचच्या सुमारास पोलीस ठाण्यात त्यांना हृदयविकाराचा धक्का बसला. उपचारासाठी दवाखान्यात नेत असताना त्यांचा मृत्यू झाला. अरुण नागरगोजे हे कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक गुरुवारी रात्रीची सेवा बजावत होते. आज पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं त्यांनी सहकाऱ्यांना सांगितलं. त्यावर त्यांना उपचारासाठी हॉस्पिटलला नेत असताना वाटेतच त्यांना हृदयविकाराचा मोठा धक्का बसला आणि उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. अरुण नागरगोजे हे लातूर जिल्ह्यातील पाटोदा इथले मूळ रहिवासी असून कुरुंदवाडमध्ये तीन वर्षांपूर्वी ते बदलून आले होते. अब्दुललाट विभागात ते कार्यरत होते. त्यांच्या निधनानं कुरुंदवाडसह परिसरात शोककळा पसरली आहे. कर्तव्यदक्ष, प्रामाणिक आणि अजातशत्रू असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. आपल्या पोलीस सेवेच्या माध्यमातून त्यांनी अनेक गुन्ह्यांचा छडा लावला होता. त्यांच्या निधनाचं वृत्त समजताच कुरुंदवाड परिसरातील नागरिकांनी अंत्यदर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. त्यांच्या मागे आई, पत्नी, दोन मुलं असा परिवार आहे.